नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टी व्ही मराठीमध्ये स्वागत. जायकवाडी धरणातून रब्बी हंगामासाठी रब्बीच्या पिकासाठी तीन पाणी पाळ्या व उन्हाळी पिकासाठी चार पाणी पाळ्या देण्याचा निर्णय सोमवारी झालेल्या कालवा समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये रब्बी पिकासाठी एक तर उन्हाळी पिकासाठी तीन आवर्तने अधिक देण्यात येणार आहेत. रब्बी हंगामाच्या पाणीपाळीस मंगळवारी सुरुवात होईल असे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितले. यामुळे मराठवाड्यातील एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे चाळीस हेक्टरवरील सिंचन क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. सध्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा शंभर टक्के आहे. रब्बी हंगामासाठी धरणातून सिंचनासाठी प्रथमच सिंचन पाणीपाळीसाठी मंगळवारी पैठणच्या डाव्या कालव्यामध्ये दोनशे क्युसेक्स वेगाने पाणी सोडण्यात येणार आहे. मराठवाड्यातील शेतीला यंदा दोन्ही कालव्याच्या माध्यमातून रब्बीसाठी तीन तर उन्हाळी पिकासाठी चार पाणीपाळ्या देण्यात येणार आहेत. या पाण्याचा फायदा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व हजारो हेक्टरवरील पिकांना होईल असे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितले. जायकवाडीवरील डावा व उजवा कालव्याची दयनीय अवस्था झाली आहे. डाव्या कालव्याच्या माध्यमातून दोनशे क्युसेक्सने वेगाने पाणी सोडण्यात येणार आहे. या पाण्याचा फायदा परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील शेतीला होणार असून या पाण्यावर ऊस, गहू, ज्वारीचे पीक अधिक लागवड होणार आहे. पैठण डाव्या कालव्यावरून एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे चाळीस हेक्टर तर उजव्या कालव्याच्या माध्यमातून एक्केचाळीस हजार सहाशे ब्याऐंशी हेक्टर असे एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे बावीस हेक्टर सिंचन क्षेत्र ओलिताखाली येत आहे. यंदा जायकवाडीतून रब्बीसाठी तीन, उन्हाळी पिकासाठी चार पाणीपाळ्या सोडण्याचे नियोजन झाले आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितली आहे. विहिरींना देखील मुबलक पाणी येणार आहे. जायकवाडीच्या माध्यमातून सोडलेल्या पाण्यामुळं कालव्यालगतच्या विहिरींना मुबलक पाणी असणार आहे. एका पाणी पाळीसाठी साधारणपणे एकवीस दिवसाचा कालावधी लागणार आहे. खरीपामधील पिकाला परतीच्या पावसाने मारले होते. आता रब्बीवरच शेतकऱ्यांची आस आहे. पाणी सोडण्यात येणार असल्याने मराठवाड्यात रब्बीचे पीक दमदार येईल असे दिसून येत आहे. जायकवाडीचा डावा कालवा दोनशे आठ किमी लांबीचा आहे. यावर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी जिल्ह्यातील एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे चाळीस हेक्टर जमीन ओलिताखाली येते. तर उजवा कालवा एकशे बत्तीस किमी लांबीचा, त्यावर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड या तीन जिल्ह्यातील सेहेचाळीस हजार सहाशे चाळीस हेक्टर जमीन ओलिताखाली येते. यावर दरवर्षी लाखो रुपये खर्च करण्यात येत असल्याचा दावा पाटबंधारे विभागाने केला आहे. कालव्याची अवस्था पाहता दरवर्षी लाखोचा खर्च करून देखील सोडलेले पाणी पूर्ण क्षमतेने सिंचनाला मिळत नाही. दोन्ही कालव्यावर पाच जिल्ह्यातील एकूण एकशे त्र्याऐंशी हजार तीनशे बावीस हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. असेच नवनवीन अपडेट आणि ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज टी व्ही मराठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.